तुमचा बालविवाह आहे का? हा हाच. तुझं तुझ्या सासूसोबत पटत नाही का? तुम्ही फॅमिलीसोबत राहता का? फॅम आता आमच्या घरच्यांची मेंटॅलिटी अशी नाही आहे की आता समजलं आहे म्हणून की लगेच मिसकॅरेज करायला होतील. हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली कदम तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजची व्हिडिओची जी सुरुवात आहे ती मस्त अशी नाव घेऊन झालेली आहे माझं स्वतःचं. तर आतापासून इथून पुढे सगळे अशी सुरुवात होईल सगळ्या व्हिडिओची. तर का ते तुम्हाला मी पुढे सांगेलच. तर आजचा जो व्हिडिओ आहे कशाबद्दल असणार आहे ते तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल. तर खूप सारे क्वेश्चन यायचे मला माझ्या व्हिडिओजच्या कमेंट्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये किंवा माझ्या मॅसेजेसमध्ये, किंवा जरी मी लाईव्ह आले तर खूप सारे प्रश्न असायचे तुमचे. म्हणले या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी एकदा देऊनच टाकूयात, कारण प्रश्नांची उत्तरे एकदा जरी दिली लाईव्हला आल्यानंतर दिली तरी परत परत जे नवीन फॉलोअर्स किंवा सबस्क्रायबर असतात त्यांचे ना परत ते प्रश्न असतातच. मग एखादा असा व्हिडिओ बनवून ठेवला की सांगता येतं की जावा तुम्ही तो व्हिडिओ चेक करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटतील. बेसिक टू बेसिक क्वेश्चन्स आहेत. आता सगळे क्वेश्चन आहेत ते मी लॅपटॉपमध्ये एका बाजूला घेऊन ठेवले. तर तर आता सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज तुम्हाला भेटणार आहेत. तर आपण सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे की माझं नाव काय आहे? <laughs> म्हणजे माझे जे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, माझे व्हिडिओज बघतात पण त्यांना माझं नावच माहीत नाही आहे. कारण मी व्हिडिओची सुरुवात अशी करत नाही की मी वृषाली कदम तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते, असं सुरुवात माझी व्हिडिओची नसते. किंवा मग इन्स्टाला माझं I D वृष चोवीस असं होतं, आता मी वृषाली कदम असं केलेलं आहे. तर त्यामुळे नावच कळत नव्हतं कोणाला की माझं नक्की नाव काय आहे, किंवा उच्चार करता येत नव्हता कोणाला. असं वाटत होतं की वर्षाली आहे काय आहे. तर माझं नाव आहे वृषाली. <laughs> तर माझं नाव आहे वृषाली थोपटे कदम. थोपटे हे माझ्या माहेरचं नाव आहे आणि कदम हे माझ्या सासरचं नाव आहे. मला थोपटे नाव काढू वाटत नाही माझ्या नावामागचं, <laughs> त्यामुळे माझं नाव आहे वृषाली थोपटे कदम. तर आजपासून तुम्ही मला वृषाली म्हणून कमेंट बॉक्समध्ये किंवा चॅट करताना वृषाली बोलू शकता. कोण कोण वर्षा बोलतो, कोण काय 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 वैशाली काय काय बोलत असतं. तर तुमचं गाव कोणतं आहे? जर जे माझे मिनी व्लॉग शॉर्ट्स बघतात, रोज रील्स बघतात, तर त्यांना माहीतच असेल माझं गाव कोणतं आहे. कारण प्रत्येक वेळी मी माझ्या गावाचं बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये नाव घेतच असते. तर माझ्या गावाचं नाव आहे फलटण. मी आत्ता जिथे राहते म्हणजे माझं सासर आहे फलटण आणि माझं माहेर आहे निरा. तर प्रॉपर निरा नाही आहे माझं माहेर, निरे निरेच्या शेजारी एक छोटंसं गाव आहे पिंपरे खुर्द, ते माझं गाव आहे. पण पिंपरे खुर्द लगेचच कोणाला समजणार नाही, त्यामुळे मी निरा बोलते. आता ही निरा कुठे आहे? निरा पुणे जिल्ह्यात आहे. फलटणवरून जेजुरीला जाताना निरा लागते आणि फलटण हे सातारा जिल्ह्यात आहे. तर तुमचं एज्युकेशन काय आहे? तर माझं एज्युकेशन आहे, मी ग्रॅज्युएट आहे आणि माझं education B B A, bachelor of business administration या फील्डमधून झालेलं आहे.
तर तुमचे तुमचं एज काय आहे? <laughs> माझं एज आहे चोवीस, मी दोन हजार सालमधली आहे. आणि तुमची बर्थ डेट काय आहे? तर माझी जन्मतारीख आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार. चोवीस फेब्रुवारीला माझा बड्डे असतो. तुमच्या मिस्टरांचं नाव काय आहे? तर माझ्या मिस्टरांचं नाव, आता मी विकी विकी बोलते व्हिडिओजमध्ये बहुतांश, तर माझ्या मिस्टरांचं नाव विक्रांत आहे. त्यांचं एज किती आहे? <laughs> त्यांचं एज पंचवीस आहे, माझ्यापेक्षा एका वर्षाने मोठे. त्यांची बर्थ डेट आहे चोवीस एप्रिल, सॉरी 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 <laughs> वीस वीस एप्रिल आहे, वीस एप्रिल सॉरी वीस एप्रिल आहे. तुमचं लव्ह मॅरेज आहे का? हो, आमचं लव्ह मॅरेज आहे. समजतच असेल व्हिडिओ बघून लव्ह मॅरेज आहे. आता एवढं लहान वयात लग्न झालंय. आता पुढं लहान वयात बोलली आहे मी, पुढं तर असा एक क्वेश्चन आलाय ना, <laughs> मला हसायला आलं होतं तेव्हा. तर सांगेल, हां आमचं लव्ह मॅरेज आहे. तुम्ही दोघे इन इंटरकास्ट आहे का? तुमच्या घरच्यांनी तुमच्या लग्नाला परमिशन दिली का? नाही, आम्ही सेम कास्टमधले आहोत. त्याची आणि माझी कास्ट सेम आहे आणि आमचं लग्न हे घरच्यांच्या इच्छेने झालं आहे. इच्छेने, हां, स्व त्यांच्या इच्छेने झालेलं आहे, त्यांनाच लावून दिलेलं आहे. तुम्ही फॅमिलीसोबत राहता का? फॅमिली मेंबर्स किती आहेत? हो, मी फॅ मी फॅमिलीसोबतच राहते आणि फॅमिली मेंबर्स आता मोजावे लागतील. मी माझी फॅमिलीसोबतच राहते. मी, माझी मुलगी, माझे मिस्टर, सासू सासरे, आजा सासू आणि दीर, म्हणजे आम्ही असं सात जण आहोत. फॅमिली का दाखवत नाही? बरेच जण विचारतात फॅमिली का दाखवत नाही, किंवा सासूला किंवा सासऱ्यांना किंवा नंदेला का दाखवत नाही, असे खूप सारे मेसेज येतात, खूप सारे कमेंट्स येतात बरं का, की का दाखवत नाही. तर मूळ कारण म्हणजे आमचे सगळे मे जे फॅमिली मेंबर्स आहेत सगळे वर्किंग आहेत, म्हणजे सगळे कामाला जातात, सासूपासून सगळे कामाला जातात, त्यामुळे घरी कोणच नसतं. मग दिवसभरचे मी व्लॉग शूट करते त्याच्यामध्ये तर ते नसतातच, आणि संध्याकाळी जरी आले तर त्यांचा तो मी टाईम असतो, म्हणजे फ्रेश होतात किंवा मग थोडा वेळ मोबाईल आणि then थोडा वेळ आद्यासोबत खेळतात. आणि मी जो व्लॉग शूट करते ते म्हणजे डे टू डे लाईफमध्ये मी काय करते ते तुम्हाला दाखवते. मग सगळं मी माझं शूट करत असते, माझं मी स्वयंपाक करत असताना, मग तेव्हा त्या आद्याला घेऊन बसलेलं असतात, त्यामुळे सहसा ते व्हिडिओत येत नाहीत, असं दाखवत नाहीत असं काही नाही आहे बरं का. म्हणजे मी शूट करताना तेच नसतात तिथं जागेवरती, त्यामुळे ते दिसतच नाहीत तुम्हाला व्हिडिओजमध्ये. बरं, असं काही नाही आहे की त्यांना मी घेत नाही किंवा त्यांना यायचं नसतं, किंवा मग घरी आल्यानंतर ना आपण घरच्या कपड्यांमध्ये असतो. माझे व्हिडिओज बहुतांश खूप पाहुणे आमचे बघतात, खूप म्हणजे खूप पाहुणे बघतात, आणि मग त्यांना जरा अनकम्फर्टेबल वाटतं सगळ्यांना की आपण घरच्याच कपड्यांमध्ये व्हिडिओजमध्ये येतो का, आपण तयार झाल्यानंतर ते येतात, पण अशा अवतारात नाही येत. तरी पण मी घ्यायचा प्रयत्न करेल इथून पुढे. आणि फॅमिली दाखव तर लवकरच मी माझ्या फॅमिली मेंबर्समधले सगळे मेंबर्स तुम्हाला दाखवेल. तुझं तुझ्या सासूसोबत पटत नाही का? आता व्हिडिओ दिसत नाहीत त्या, त्यामुळे बहुतांश लोक विचारतात तुझ्या सासूसोबत पटत नाही का? तर असं काही नाही आहे, माझ्या सासूसोबत माझं खूप चांगलं पटतं.
बाकी काही नाही आहे, त्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये यायला थोड्याशा अनकम्फर्टेबल असतात, बाकी काही नाही आहे. आमच्या दोघींचं छान पटतं. बाकी सासू सास सासू सुनेसारखे भांडणं तर आमच्यात नाहीच होत. घर स्वतःचं आहे का? तर आमचं घर हे रेंटने आहे आणि स्वतःचं घर कुठे आहे असा पण प्रश्न आला होता. तर आमचं जे स्वतःचं घर आहे ते फलटणमध्ये रविवार पेठेमध्ये आहे आणि ते घर म्हणजे तीन रूम आहेत, म्हणजे one B H K type आहे. पण काय झालं, माझ्या लग्नाच्या आधीच तिथे सगळा पसारा होता, ते लोक राहत होते. माझ्या लग्नानंतर ना माझं जे आंदण असतं म्हणजे बेड, सोफा, कपाट, आता ते बसणं इम्पॉसिबलच होतं तिथं, म्हणजे बसणारच नव्हतं. वन बी एच केमध्ये आम्ही म्हणजे तिथं तीन रूममध्ये आम्ही राहणं इम्पॉसिबल होतं. त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण रेंटने घेऊयात, म्हणून आम्ही इथं असतो. पण आमच्या आजं सासूने ते स्वतः घर बांधलेलं आहे, त्यामुळे त्यांना तिथून हलू वाटत नाही स्वतःच्या घरातून, म्हणून त्या तिथेच असतात आजं सासू आणि आम्ही इकडे असतो. आणि आम्ही जाव जाय करतो, असं काही नाही आहे की ते तिथेच असतात, ते आपण इथे येतात. त्यांना कधी करमलं नाही किंवा आजारी असलं की ते इथे येतात. तर हे आमचं रेंटने आहे आणि स्वतःचं घर रविवार पेठेत आहे. तुम्ही काय तुमचा बालविवाह आहे का? हा हाच प्रश्न आला होता. तुमचा बालविवाह आहे का? कितव्या वर्षी लग्न झालंय? <laughs> तर आमचा बालविवाह नाही आहे, पण आम्ही छोटेच होतो. म्हणजे सरकारचा असा नियम आहे की मुलाला एकवीस आणि मुलीला ॲटलिस्ट अठरा तरी कंप्लीट पाहिजे. तर माझं वय होतं वीस आणि विकीचं वय होतं एकवीस. तर अशा वयामध्ये आमची लग्न झालेली आहेत, तेव्हा आम्ही खूप छोटे दिसत होतो. <laughs> त्यामुळे तुम्हाला असं वाटलं असेल की बालविवाह वगैरे, तर तसं काही नाही आहे, बालविवाह नाही झाला आमचा. फक्त छोट्या कमी वयात म्हणजे लग्न झालेलं आहे. कमी वयात म्हणजे सरकार मान्य वयात लग्न झालेलं आहे. तर असं तुम्हाला वाटू शकतं <laughs> बालविवाह आहे का? <laughs> तर नाही आहे, बालविवाह नाही आहे आमचा. त्यानंतर ना तुम्ही बेबी एवढ्या लवकर का प्लॅन केलं? तर आम्ही प्लॅनच केलं नव्हतं, <laughs> ते झालं ॲक्च्युली. प्रेग्नन्स माझ्या लग्नाला आमची फर्स्ट ॲनिव्हर्सरी झाली, त्यानंतर आम्हाला समजलं की प्रेग्नेंट आहे म्हणून. त्यानंतर घरी सांगितलं. आता आमच्या घरच्यांची मेंटॅलिटी अशी नाही आहे की आता समजलं आहे म्हणून की लगेच मिसकॅरेज करायला होतील. तर त्यामुळे बेबी एवढ्या लवकर प्लॅन झाला आमचं. तो व्हिडिओ बनवलेला तुझ्या सासऱ्याकडच्यांना सासरकडच्यांना आवडतं का? आवडतं का म्हणजे हां, त्यांचा त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे मी व्हिडिओ जे बनवते त्यामध्ये. आधी माझ्या सासऱ्यांना थोडाफार प्रॉब्लेम होता किंवा स्वतः माझ्या स्वतःच्या आईवडिलांना पण असं वाटत होतं की नाही, मी यूट्यूबवरती नाही टाकलं पाहिजे हे सगळं घरचं जे असतं ते, रोजची लाईफ नाही दाखवली पाहिजे. पण आता आता नाही काही बोलत ते आता, कारण खूप म्हणजे खूप व्ह्युअर्स वाढलेले आहेत, खूप लोक माझे व्हिडिओज बघतात आणि मग जे ते त्यांना भेटले की असं म्हणतात अरे तुमची सून किंवा अरे तुमची मुलगी व्हिडिओज बनवते का? बहुतांशी लोक माझ्या घरी पण येतात माहेरी, बोलतात की तुमच्यात ती व्हिडिओ बनवते ती कोण आहे? त्यामुळे आता कोणाला काही वाटत नाही. आणि मी जे शेअर करते ते मर्यादित शेअर करते, जे मला माहिती आहे बाबा घरातल्या गोष्टी घरातच राहिल्या पाहिजे, त्या बाहेर नाही गेल्या पाहिजे, तशा गोष्टी मी नाहीच बाहेर म्हणजे सोशल मीडियावर टाकत. आणि जे नाही आहे काय एवढं काय नाही आहे की शेअर केल्यामुळे काही होणार नाही, अशा गोष्टी मी शेअर करते तुमच्यासोबत. त्यामुळे मर्यादित असतं माझं काय असेल ते, त्यामुळे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे आत्ता सध्या तरी.
की उलट सपोर्ट करतात सगळे मला की व्हिडिओ बनव म्हणून. तुमच्या मर्जीचे कपडे, तुझ्या मर्जीचे तू कपडे घालतेस तर सासरकडच्यांना आवडतं किंवा त्यांच्या म्हणजे त्यांच्या विरोधात जाऊन तू घालतेस का? तर असं काय नाही आहे. मी जे कपडे घालते त्यांचं म्हणजे जे कपडे का जीन्स पॅन्ट, कुर्ती, साडी, माझ्या घरच्यांना म्हणजे सासरकडच्यांना काहीच प्रॉब्लेम नसतो. मी कसलीही कपडे घातली तरी, कसलीही म्हणजे <laughs> कसलीही म्हणजे कसलीही घालत नाही. मी जीन्स टॉप घालते, कुर्तीज, पंजाबी ड्रेस, साडी असं ड्रेस घालते. आणि बाहेर कुठं फिरायला गेल्यानंतर मी शॉर्ट्स ड्रेस घालते, क्रॉप टॉप घालते. पण त्यांना पण माहिती आहे की मी योग्य त्या ठिकाणी योग्य ते कपडे घालते, जिथं करायला पाहिजे तशी ड्रेसिंग मी तिथं करते. जसं की पाहुण्यांच्या घरी जाणार असेल किंवा पाहुणे घरी येणार असतील तर मी नाईट पॅन्ट, टी शर्ट नाही घालत, तर ड्रेस घालते किंवा साडी घालते. ज्या त्या पाहुण्यांनुसार, ज्या त्या ठिकाणानुसार, बाहेर कुठं जायचं असेल तर त्या ठिकाणानुसार मी ड्रेसिंग करते. आणि क्रॉप टॉप वगैरे मी घालत नाही, स्लीवलेस घालते, क्रॉप टॉप वगैरे नाही घालत. माझ्या नवऱ्याने आधीच सांगितलं आहे फलटणमध्ये क्रॉप टॉप घालायचे नाहीत. क्रॉप टॉप घातले तरी हाय वेस्ट जीन्स असते, जेणेकरून माझं पोट दिसत नाही. जेव्हा मी फिरायला जातो, बाहेर कुठेतरी जातो पुणे, तेव्हा मग तसले कपडे मी घालते. त्यामुळे माझ्या घरच्यांना, सासरकडच्यांना काही एक प्रॉ प्रॉब्लेम नाही आहे आणि फ्री माइंडेड आहेत सगळे, त्यामुळे नाही कोण काही म्हणत माझ्या ड्रेसिंगला. तुझी नॉर्मल डिलेवरी आहे का सी सेक्शन आहे? तर माझं सीझर आहे. तुझं वेट किती आहे? <laughs> माझं वेट आता वाढलं आहे, तर माझं आत्ता वेट आहे सत्तेचाळीस किलो. मुलगी किती वर्षाची आहे? माझी मुलगी आहे अडीच वर्षाची आत्ता. मिस्टरांचं नाव काय आहे आणि तुमच्या तुमच्यामध्ये एज डिफरन्स किती आहे? तर माझ्या मिस्टरांचं नाव, आता मी विकी, मी हा क्वेश्चन आधी बोलले का मलाच आठवत नाही. तर माझ्या मिस्टरांचं नाव मी आता विकी विकीसारखं करते त्यामुळे तुम्हाला कळत नसेल. तर माझ्या मिस्टरांचं नाव विक्रांत आहे आणि आमच्या दोघांमध्ये एका वर्षाचा एज डिफरन्स आहे. तुमच्या रिलेशन रिलेशनशिपनंतर ना किती वर्षांनी घरी समजलं? तर आमच्या रिलेशनशिपनंतर ना का एका वर्षानेच घरी समजलं. आमचं रिलेशनशिप स्टार्ट झालं अकरा मार्चला, म्हणजे त्याच्या आधी बोलतच होतो पण प्रॉपर रिलेशनशिप अकरा मार्चला स्टार्ट झालं. आणि बा डिसेंबर महिन्यात तर आमचं समजलं घरी आणि बारा मार्चला तर आमचं लग्न झालं. <laughs> बड्डे डेट आणि ॲनिव्हर्सरी डेट. बड्डे डेट चोवीस फेब्रुवारी आणि ॲनिव्हर्सरी डेट बारा मार्च. आवडता कलर आणि आवडतं सॉन्ग. आता आवडता कलर आहे स्काय ब्ल्यू, तसा <laughs> म्हणजे स्काय ब्ल्यूच आवडतो. आणि आवडतं सॉन्ग जे नवीन येतं तेच आवडतं, असं फिक्स असं आवडतं सॉन्ग नाही आहे. मिनी व्लॉग बनवण्याच्या टिप्स. आता टिप्स, आता खूपदा हा प्रश्न आला एका जणीचा की सांग मिनी व्लॉग बनवण्याच्या टिप्स वगैरे सांग. तर टिप्स काय सांगू मलाच कळत नाही आहे. तर मिनी व्लॉग बनवताना मोबाईल उभा धरायचा आणि दिवसभरात, आता मिनी व्लॉग हा एका मिनिटाचा असतो यूट्यूबवरती आणि इन्स्टावरती दीड मिनिटाचा असतो. तर त्यानुसार आपण दिवसभराचा मिनी व्लॉग असतो, दिवसभरात काय काय केलं ते मिनी व्लॉगमध्ये सांगतो. तर जे इम्पॉर्टन्स आहेत, जे तुम्हाला दाखवायचं आहे तेवढ्याच गोष्टी शूट करून ते मिनी व्लॉगमध्ये टाकायच्या. अजून काय सांगू, एडिटिंग एडिटिंगचं ॲप विचारलं होतं, इनशॉटमध्ये मी एडिट करते आणि नंतर व्हॉइस ओव्हर देते.
तू जॉब का करत नाहीस किंवा आत्ता काय करते? तर मी जॉब का नाही करत, आद्यामुळे करत नाही. आणि ॲक्च्युली मला जॉब करायचंच नाही आता. आधी तरी माझ्या डोक्यात होतं जॉब करायचं जॉब करायचं, पण आता जरा स्थिरावलेलं आहे. मला जॉब नाही करायचा, मी बिझनेस करणार आहे. आणि आत्ता मी काहीच नाही करत, मी माझ्या मुलीला सांभाळते, होम मेकर आहे मी आणि यूट्यूबर आहे. तर एवढंच करते मी आणि घरातली कामे करते. तुझे मिस्टर काय करतात? माझे मिस्टर जॉब करतात आणि ते कुठे जॉब करतात तर शिंदेवाडीमध्ये के बी एक्सपोर्ट कंपनी आहे, तिथे जॉब करतात ते. तुझं यूट्यूब पेमेंट किती आहे? <laughs> यूट्यूबची पॉलिसी आहे की यूट्यूब पेमेंट सांगायचं नसतं, तरी पण अबाऊ एट थाउजंड. तुमचं मूळ गाव कोणतं आहे? तर माझं मूळ गाव आहे आमचं म्हणजे सासरकडचं वेळे कामठी आणि माझ्या माहेरचं ते पिंपरे खुर्द म्हणजे नीरा हेच मूळ गाव आहे. तर असे सारे क्वेश्चन्स होते. तर मला असं वाटतं की तुमच्या बऱ्यापैकी क्वेश्चन्सचे मी आन्सर दिलेले आहेत. जरी एखादा क्वेश्चन राहिला असेल किंवा काय तरी तुम्ही परत विचारू शकता. आपण परत एकदा पुढच्या महिन्यात किंवा अजून थोड्या दिवसांना आपण आणूयात क्यू अँड एचा व्हिडिओ. तर बघा मग तुम्ही सॅटिस्फाय आहात त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याबद्दल, तर किंवा मग अजून प्रश्न असतील तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट पण नक्की करा. तर बाय बाय.